गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय झालं, सकाळ नाही, आता वाजले 9. आंघोळ झाली, पांघोळ झाली, सगळं काही झालं. काल गेलो पुण्याला, रात्री झाला यायला उशीर, 12-1 वाजल्या. मग सकाळी उशिरा उठलो डायरेक्ट बुक. मग ह्यांनी जेवायलाच आणलं, म्हणजे पप्पा चला जेवायला, मला शाळेत जायचे. मग बुलाक केला हिथनं स्टार्ट विलो. होय नाही बायको बाहेर काय म्हणतो?
काय नाही, मोबाईल लावला चार्जिंगला.
नाही नाही, तुला काय सुस्त आहे का नाही?
नाही नाही, अजिबात नाही.
हा?
मला काय सुचत का आजपर्यंत? काय सुचलंय का? आता आता सुचायचंय. आणि मला तुम्ही काय सुचून देता का?
होय नाही नाही, मम्मीला काय सुस्त नाही.
आणि तुम्ही मला काय सुचून देता का म्हणून?
काय असं?
तेच घे.
चालली होय चिवे शाळेत? होय का चिवली? हा, रंगीत का नाही कमन घेतली नाही?
बुधवार आहे अजून.
काय का बुधवार असला की रंगीतच बाई मग लगे. सगळेच रंगीत येतात काय?
आणि ती पण फुल युनिफॉर्म घालून आले होते.
बरं.
तू कसं काय ते एकदा तुटली?
हा.
रोज कसं काय तुटली राव? आजच तुटली का?
करतील आडवी पण.
अहो, चाकले पुढे घेतले, लई टाईट करायचं चेन मागं या थोडंसं मग होईल.
आणण्याची सायकल काय नीट झाली नाही, लय बदलू, पण ती चैन, त्याला चैनच आणावं लागलं. जुन्या सायकली होत्या दोन चार, रेशमाने टाकले भांगारात कवा इकून, त्याचं नसतं झालं. आता ते सामान आणावं लागलं. काल ही काही गादी ही, परत अजून एक माईक आणलाय परत. हो का, हे असलं छोटी छोटी पेनड्रॉय ही असलं नव्हतं ना आपल्याकडं. ही सराजम लॅपटॉपसाठी. परत तुम्हाला सांगतो, काल इतकं काम झालंय ना, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, ऐ ते माझं कुठं गेलं बरं? एक मिनिट. म्हणजे काल असू दे, बरं सराचं मानलाय. ह्या येताना थोडंसं गेलं हजार एक रुपये. पण ही माळ आणल्या त्याच्या, म्हणजे लाईटिंग ही बरं सामान आहे आतमध्ये. असं माळा कसले माहिती आहे का? गणपती आता बसणार आहेत ना, हे असल्या स्वस्तात बसलं ना तिथं पुण्यात जरा स्वस्तात बसलं. मग असलं सामान आणलं थोडंसं, माळा वगैरे असं बरंच काय काय आणलं. चाललंय आता हे जोडाजोडी तोडातोडी म्हणायचं. झाला असेल लॅपटॉप कसला तापलाय. मम्मी कुठे गेली?
मग मी सकाळीच रानात गेली.
कुठं?
काय माहित.
कुठल्या रानात गेली? फोन घेऊन गेली का?
हा.
कुठल्या रानात गेली?
काय माहित, रानात चालली म्हणून म्हणली, फक्त पप्पाला सांग.
बर. बुडावली शाळा, बुडावली तर.
आता बापूंना म्हणलं, बापू.
आता ते किती हल लावले त्याचं, ती वस्तू भेटत नाही का? गाव घेऊन बसायचं.
तुम्हाला म्हणलं की, तुम्हाला म्हणलं गाडी घेऊन बोलव, मला शाळेत सोडून द्या, तुम्ही नाही आला. बापूंना चाललं म्हणलं, बापू नाही चाललं आणि
तुला का सायकल किती वेळा सांगितलं नीट करून नंतर.
आता नीट ती चेनच बसली नाही ना, 11 वाजलेला आहे. मी चालत गेलो असतो पण 11 शाळा भरायच्या टायमिंगला कुठं चालत जातो का?
बाबा करतोय. काय झालं, ताणून दिल ती निवांत. आता उठलोय. ने ने काय झाले, गणपती बसायचेत ना, ते गणपती बसायचे ते, त्याच्यामुळे काय माळ आणल्यात पुण्याहून, लावतोय, बघतोय कसं दिसतोय, काय जमतोय काय. आता किती वाजलेत माहिती आहे का? <laughs> डायरेक्ट आता डायरेक्ट वाजले तर ते इरब झोपलो जरा. काल पुण्याला गेलतो, दमलो होतो, थकलो होतो ना मी, त्याच्यामुळे.
6 वाजून गेले.
वाजल्यात आणि आल्यात आणि आम्ही काय करतोय, गार्डनमध्ये जरा थोड्या माळा आणल्यात, गणपती बसायचे त्याच्यामुळं मग थोडंसं लाईटिंग करायचं काम चाललंय आमचं, छोटासा प्रयत्न होय. आणि जा तिकडे आजी काय.
ह्याच्यात
टाकायची बाळा.
कोथिंबीर.
कोथिंबीर लावली की कवा.
लावली होय. आजी मेथी. ह्याच्यात काय लावलंय? ह्या वाप शापू.
म्हणलं का मी तुला? हो, नाही, नाही. किधर बा? बघ बरं, जा का तिथं दिवाण.
ही का तोडताय व?
बनवायचं चाललंय ना शिव.
काय करते आज शो.
आता दणकट झालंय झाड.
हम्म.
अंधार पडलाय भास्कर बघायचं लका नेहमीच लय झाले ती ती नाटक. काय झालं यार विलॉग तर काय कसा निघलाय. मा आपल्या काल आणले होते पुण्याहून, आता गणपती बसायचं ती विषय कसं झालं, कसं झालंय, कसं दिसतंय म्हणलं एक टाकली झाडाची नागाची फणी कशी दिसते ती सांगा. ही जाऊन दे मुरत, ही तर आहेत अजून लावायचे ते थोडे थोडे. बायकोच्या इकडे काहीतरी चाललंय. अरे का त्रास देते तू नेनीला?
कुणाला?
गरम गरम
जेवायचं नाही पोरांना.
बेसन गरम गरम खावा दा.
लोका लेकरांच्या आधी तुम्हीच जेवायला लागलाय. आणण्याला का बोलेव की नेनीला?
काय झालं माहितीये का? बरोबर मी 15 मिनिटं झालं हाका मारते या. 15 मिनिटं झालं पोरं एक पण नाही आलं.
सगळी जेवली होय?
ती पोरांनी ठरवायचं.
ओजो मीच राहिली. आज आहे बेसन.
आणि गरम गरम बेसन चांगलं लागतं.
बर. हात धुवून आलो.
पुरीच्या जातीने असं इतक्या मोठ्याने बोलायचं नसतं.
आज आहे बेसन आणि भाकरी.
भात घ्या तिकडं कढईत.
काय म्हणणार?
भात बी केलाय की परतला.
हा
कांदा कापलाय का?
जेवलो गड्या मस्त मध्ये. थांबा तुम्हाला इथं नागाची फणी लाईटीत मधनं दावायची, एक एक करून झकपाक झकपाक मध्ये दावतो. थांबा नाही ना, दोन मिनिट. बोर्ड लावलाय,
अहो, इथं ठेवले असं बसतंय.
एक एक चेक करू घ्या आता. बघू कसं दिसतंय. अयो सध्याला तर ही एवढं आहे. ही एक होय नाही, ही झाली लाल. हा पांढरी लाल संकटी बघूच की थांब. ही कसली
ऑरेंज.
ऑरेंज आहे का? हा ही ऑरेंज,
ब्लू.
ब्लू म्हणजे निळ.
हा. हा.
हा दिसतंय का?
हा.
ओके ओके. हा
हा. ते आता सगळे एकत्र जोडा.
हा एकत्र
बसते.
सांगितलं असं शोभन फेकाव थोडी मग असाच फेकाव.
कैसा लग रहा है? हा हे बी फाटीनला पाहिजे काय? होय नाही
हम्म.
कसं वाटतंय?
गेल्यागत वाटतं या.
हम्म
हॉटेलला गेल्यागत.
हॉटेलला गेले तू
उघडायचं का मग आपलं?
त्याला पाताळ पडतंय जरा थोडं लाईटिंगला. ह्यालाही ना तसली पट्टी पाहिजे बरी, गॅप पडतोय ना ह्या बलातने अंतर जास्त आहे. लक्षात आलं का? त्याच्यामुळं काय झालंय पण बरं दिसतंय मला तर वाटतं एकंदरीत तरी नसले
मधल्या फाटीला एक पाहिजे होतं का ह्या दोन मधल्या फाटीला?
पाहिजेत मधल्या फाट्यांना एक एक मा का नको?
बरं दिसतंय का?
बहिणाबाई.
तर राहिलेल्या फाट्यांना पाहिजे. हं?
अहो, ते डिस्टन्स होतोय ना त्यामुळं.
बरं आहे पण चला, इकडून भारी दिसतंय. आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय माहीत नाही बरं का, म्हणजे एकदम असं भारी दिसतंय. झाड कुठे एका साईडला कडलेलं असतं का? तसा विचार केल्यावर हा का असतं असं जगात तरी कुठं तुम्हाला असं झाड आहे का, असं एका साईडला कडलंय, नागाची फणी तयार होते. त्या झाडाला बी गुंडाळायचे मस्त.
कीटनाशक.
5 वर्ष गेले ते झाड बनवायला, हळू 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 हळू.
पप्पा, आता
दिवसा तुम्हाला लावतो हे उद्याच्याला एकदम खास दिसतंय.
5 फणी नाग होता ना, आता ते 7 फणी नाग झालाय.
नाही नाही, ही तर 5च फणे आहेत ना बाळा, ही तर 5च फणे आहेत, परत जाऊन अजून वाढल्या 2, 7 फण्या झाल्या ना मनानीच.
1 2 3 4 5.
काय करू, ह्याला एक टाकू, हिथं ह्या एक फाटेल टाकू, त्या बी फाटेल टाकू, आणि हिथं ही जी बारकाले फाटे आहेत का ह्याला बी एक टाकू.
पप्पा एक एक नाही, डायरेक्ट काय करा, ही दोन फाटे आहेत का छोट्या छोट्या, त्यात का नाही एक बारकी आहे का नाही ती,
बघितलं का आजे? बघितलं का? बघितलं हो, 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 बघितलं का?
कशा
लागायच्या ते कवा द्यायची?
ती नका लावू एवढा मोठा तिथं.
आजे लाडकी.
ही 80 रुपये.
असं
मग 2-3 तरी आणायचे पप्पा.
काय माहिती 80 रुपयात मला
अहो पण लावायचं कुठेही बोल का बाहेर
बाहेर लावलं असतं की तिने घेऊन झाला का म्हणत होता, 70ला देतो.
झाडांवर लावता होय.
त्याने दिल तर बे, मी म्हणलं एवढं कशाला.
अहो बाबा, हे बोललं भारी दिसतं. मला फोन करून विचारायचं, मग सांगितलं असतं आणि जास्त आणा म्हणून.
साऱ्या अंगणात ह्याने उजेड केला असता.
तुझ्या
काय तुम्ही माणूस आहे.
माणसाचा डोळा गेला असतं लवकर.
कशाने डोळं फिरतंय कसं वर नाही काय, मग जिकडं आपण ह्याला हे करीन ना.
व्हिडिओ लोक आले का?
त्या ह्याच्या लाव की मरकुडी लावायच्या.
कशा
मरकुरी लावती म्हणजे पत्र्या उजेड पडायला.
नाही कोणी आलं तर लगेच त्या डोळ्यावर
नाही नाही, ही दिवाळी छान.
ही असं होतंय बघा ह्या बालाने 80 रुपयाला.
सगळ्यांना शुभरात्री म्हणा की.
बघा. शुभरात्री.
हा, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
आज बनवतो इरबल आणि उद्या येतोय काय कावा बी ध्यान होईल तेव्हा टाकतोय टाइम, म्हणजे टायमिंग जसा गाव.
आणि खरंच मी ना सगळ्या त्यांना रोज ध्यान करते, पण ते ऐकत नाही तर.
ए गप्प आहे.
हो बया
मी सांगतो 2 मिनिटं. टायमिंग काय अजून ठरवला नाही फिक्स मध्ये, जसं टायमिंग होईल तसं मी सोडतो या, तुम्ही बघताय तसे काय अडचण नाही.
आपण बघते की.
पण बघू मी टायमिंग ठरवीन फिक्स मध्ये. चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये उद्याच्याला.
पप्पा.
नाहीतर असं करायचं.
लाईक करा, कमेंट करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
पप्पा.
Bye bye.
एक काम करायचं, पप्पा.
टाटा, गुड नाईट. शुभरात्री, टेक केअर.
हा बोल, थांबते जाऊन.
महिन्यात नाही तर आहे ना, एक महिन्यात नाही तर एक आठवड्यात एक ब्लॉग टाकायचा. आठवड्यात एकच ब्लॉग बनवून टाकायचा अर्ध्या तासाचा.
आठवड्याचा एक. बघा, आणण्याचं टकोर होतं काय.
थांबा. म्हणजे मग काय होईल, तर एका दिवसात होईल आणि राहिलं तरी पाच पाच दिवस, 5 दिवसात जरी सगळे एक करून दाखवूनच की आपण.
म्हणजे आठवड्याचा एक. बरं, आणण्याचं म्हणणं आहे.
नको.
ते म्हणतात रोज टाका आणि आणण्याचं म्हणतो आठवड्यात एकच टाका अर्धा. होय.
म्हणजे तुम्ही अन्नाच ऐकणार का आता?